महाराष्ट्रातील बिर्याणी आता धुळे शहरामध्ये मिळणार. आज दिनांक वीस बारा चोवीस रोजी वार शुक्रवारी सकाळी अकरा वाजता गारवा बिर्याणी हॉटेलचे उद्घाटन सोहळा संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले बिर्याणी मिळण्याचे ठिकाण सम्राट चक्की, शिवाजी नगर, वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी आज शुभारंभ होऊन दिनांक वीस डिसेंबर चोवीस ते
वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत.
कालावधीत ऑफर म्हणून व्हेज दम बिर्याणी, हैदराबादी चिकन दम बिर्याणी, तंदुरी चिकन दम बिर्याणी, लखनवई चिकन दम बिर्याणी तसेच कोणतेही चिकन बिर्याणी शंभर रुपये आणि व्हेज बिर्याणी ऐंशी रुपये रेट प्रमाणे एक महिना सवलत दिली जाईल. गारवा बिर्याणी पुणे, सदाशिव पेठ, कोथरूड, कर्वेनगर, सिंहगड रोड, नारायणपेठ, शुक्रवार पेठ, शास्त्री रोड, कर्वेनगर, टिळक रोड, त्रिमूर्ती चौक, नाशिक, संभाजीनगर, औरंगाबाद असे अनेक ठिकाणी गारवा बिर्याणीची शाखा आहेत. आता धुळे शहरातही आजपासून गारवा बिर्याणी हॉटेल सुरू करण्यात आले आहे. आपण या मोबाईल क्रमांकावरती हॉटेलशी संपर्क करू शकता. मोबाईल नंबर शहात्तर वीस सत्याऐंशी अठरा पंच्याहत्तर या नंबरवरती फोन करू शकतात. तरी धुळेकर ग्रामीण भागातील यांनी या हॉटेलचं एकदा अवश्य भेट देऊन चवीची खात्री करावी, असे आवाहन संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी केले आहे. यावेळी राजाभाऊ शिंदे, संस्थापक अध्यक्ष, गारवा परिवार व नागरिक मोठ्या संख्येने उद्घाटन सोहळ्याच्या वेळी उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नावाजलेली आणि सर्वांच्या चवीला उतरलेली गारवा बिर्याणी आज ह्या धुळे शहरामध्ये शिवाजीनगर वाड वाडी भोकर रोड, देवपूर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा झालेला आहे. आणि गारवा बिर्याणीचे संस्थापक राजाभाऊ शिंदे यांच्या शुभ हस्ते या धुळे शहरामध्ये आज गारवा बिर्याणी या आउटलेटचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ऑफर म्हणून व्हेज दम बिर्याणी, हैदराबादी चिकन दम बिर्याणी, तंदुरी चिकन बिर्याणी, लखनवी चिकन दम बिर्याणी ही फक्त शंभर रुपयामध्ये चिकन दम बिर्याणी ग्राहकांना उपलब्ध करून देणार आहोत. तसेच व्हेज दम बिर्याणी ही ऐंशी रुपयामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण अ- असंख्य धुळे शहरवासींना या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो की आपण एकदा अवश्य या आउटलेटला भेट द्या आणि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या गारवा बिर्याणीचं नाव आज सगळ्यांच्या तोंडामध्ये रुजलेलं आहे त्याचा आपण आस्वाद घ्यावा, असे पुनश्च एकदा गारवा बिर्याणी परिवारातर्फे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आमचा पत्ता आहे सम्राट शिवाजीनगर, वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे.